नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक अठरा हजार सातशे एकोणावीस क्विंटल जाते. लाल कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रे दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे त्याचे सोलापूर येथील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.